प्रसाद चालू झालेला आहे, तरी गावातील सर्व ग्रामस्थ प्रसाद घेण्यासाठी वेताळगुरू. हॅलो, प्रसाद चालू झालेला आहे, तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी प्रसाद घेण्यासाठी वेताळगुरू मंदिराजवळ हजर राहायचं आहे. वेताळगुरू मंदिराजवळ हजर राहायचं आहे.
या जगात एकमेव असं देवस्थान आहे की देवाची यात्रा झाल्यावर भाविकांनी उधळलेला गुलाल धुवायला स्वतः इंद्रराजाला बरसावं लागतं. म्हणून तर आम्ही गर्वानं सांगतोय, आमचा जन्म स्वर्गात झालाय आणि तो.